भारतातली दुसरी सर्वात मोठी कार कंपनी ह्युंदाई लवकरच आपला आयपीओ लॉन्च करण्याच्या तयारीत आहे. इकॉनॉमिक टाइम्सने दिलेल्या एका बातमीनुसार हा भारतातला आजवरचा सगळ्यात मोठा आयपीओ असू शकतो. आजपर्यंत सगळ्यात मोठा आयपीओ म्हणून एल I सीकडे पाहिलं जात होतं. एल I सीनं एकवीस हजार कोटींचा आयपीओ आणला होता.
Life Insurance Corporation is all set to make its debut on the Dalal Street.
L I C lists on exchanges tomorrow.
या व्हिडिओमध्ये आपण ह्युंदाई इंडिया कंपनीच्या I P O बद्दल माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आता आपण अतिशय वेगानं आणि अचूक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. ह्युंदाई मोटर इंडिया ही मूळची दक्षिण कोरियन कंपनी ह्युंदाईची सबसिडियरी आहे. या कंपनीचं मूल्य बावीस ते अठ्ठावीस अब्ज डॉलर्सच्या आसपास आहे. अगदी भारतीय रुपयांमध्ये सांगायचं तर दोन पॉईंट बत्तीस लाख कोटी रुपये एवढं ते मूल्य होईल. I P ओच्या माध्यमातून कंपनी आपली पंधरा ते वीस टक्के हिस्सेदारी विकू शकते आणि त्यातून कंपनी सत्तावीस हजार तीनशे नव्वद कोटी ते शेहेचाळीस हजार चारशे ऐंशी कोटी रुपये उभे करू शकते. असे जरी असलं तरी ह्युंदाई कंपनीकडनं मात्र याबाबत अजूनही कोणतंही अधिकृत असं भाष्य करण्यात आलेलं नाही. या कंपनीचा आयपीओ दिवाळीच्या आसपास येऊ शकतो असं म्हटलं जातंय. सतरा मे दोन हजार बावीस रोजी L I C company stock मार्केटला लिस्ट झाली होती. तो भारताच्या इतिहासातला सगळ्यात मोठा आयपीओ ठरला होता. यानंतर एवढा मोठा आयपीओ हा ह्युंदाईचाच असणार आहे. एल I सीचा आयपीओ एकवीस हजार कोटींचा होता तेव्हा एल I सीचा प्राइस बँड नऊशे पन्नास रुपयांच्या आसपास होता. सध्या हा स्टॉक एक हजारांच्या आसपास आहे. त्यामुळं अनेक इन्व्हेस्टरला आता ह्युंदाईच्या आयपीओचे आणि ओघानेच या स्टॉकचे वेध लागलेले आहेत. ह्युंदाई कंपनीनं यासाठी जगभरातल्या चार प्रमुख बँकिंग सल्लागारांची मदत घेतलेली आहे. यामध्ये bank of America, Morgan Stanley, Goldman Sachs आणि जे पी मॉर्गन यांचा समावेश आहे. शिवाय अनेक गुंतवणूक सल्लागारांनी दक्षिण कोरियाची राजधानी सोल येथे कंपनीच्या उच्च पदस्थ अधिकाऱ्यांना आयपीओ बाबतचा मसुदा आणि प्रस्ताव तयार करून दिलेला आहे. ह्युंदाईने भारतामध्ये सहा मे एकोणीसशे शहाण्णव रोजी एंट्री केली. त्यानंतर अठ्ठावीस वर्षांनी कंपनी भारतीय मार्केटमध्ये लिस्ट होण्याचा विचार करते. Maruti Suzuki, Tata Motors, Hyundai, Mahindra and Mahindra या भारतातल्या टॉप कार कंपन्या आहेत. त्यामध्ये ह्युंदाई दुसऱ्या क्रमांकावर आहे. सध्याच्या घडीला बीएसई मधल्या एका डेटानुसार व्हॅल्युएशनमध्ये मारुती सुझुकी आणि टाटा या दोन मोठ्या कार कंपन्या लिस्टेड कंपन्या म्हणून ओळखल्या जातात. भारत हे ह्युंदाई कंपनीसाठी तिसरं सगळ्यात मोठं मार्केट आहे. कंपनी भारतातून एकूण त्यांच्या उत्पन्नाच्या पंधरा टक्के कमाई करते. फायनान्शियल इयर दोन हजार तेवीस मध्ये कंपनीचा भारतातला टर्नओव्हर साठ हजार कोटी रुपये होता, जो दोन हजार बावीस पेक्षा सत्तावीस टक्क्यांनी वाढला होता. तसेच दोन हजार तेवीस मध्ये प्रॉफिट बासष्ट टक्के वाढून चार हजार सहाशे त्रेपन्न कोटी रुपये एवढा झाला होता. बजेट कार हे ह्युंदाईचं वैशिष्ट्य आहे. मिडल क्लासमध्ये त्यांच्या कार प्रचंड लोकप्रिय आहेत. भारतातील दिग्गज कार मेकर्स यापूर्वी स्टॉक मार्केटला लिस्ट झालेले आहेत. त्या मानानं ह्युंदाईची एंट्री यामध्ये लेट होत आहेत असं म्हणायला लागेल. एस यू व्ही या व्हेरियंटमधनं ह्युंदाई एकूण सेल्सच्या भारतामध्ये पासष्ट टक्के कार विक्री करते. यामध्ये ते डिझेल, पेट्रोल आणि सीएनजी असे सगळे व्हेरियंट कस्टमरसाठी उपलब्ध करून देतात. काही महिन्यांपूर्वीच कंपनीनं दावोसमध्ये महाराष्ट्र शासनाबरोबर एक एमओयू साईन केलेला आहे. यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत तिथे उपस्थित होते. याद्वारे कंपनी महाराष्ट्रामध्ये सहा हजार कोटी रुपयांची इन्व्हेस्टमेंट करणार आहे. याशिवाय कंपनीनं जनरल मोटर्सचा तळेगाव मधला प्लांट जो आहे तो सुद्धा खरेदी केलेला आहे. सध्या जरी तुम्ही सगळेजण या आयपीओची वाट बघत असला तरी भारतातले इलेक्शन जोपर्यंत पार पडत नाही तोपर्यंत या आयपीओ बद्दल सध्या तरी बोलणं काही अवघड आहे. यासाठी अजून आठ नऊ महिन्यांचा कालावधी तुम्हाला वाट बघायला लागू शकतो. नोव्हेंबरच्या आसपास दिवाळी आणि इतर भारतीय सण उत्सव सुरू असतात, तेव्हा मार्केटचा अंदाज घेऊन ह्युंदाई इंडिया आपला आयपीओ आणू शकते, परंतु तोपर्यंत तुम्हाला वाट पाहण्याची अजिबात गरज नाही. उजव्या बाजूला लॉंग टर्म खरेदीसाठी पाच स्टॉक आम्ही तुम्हाला सुचवलेले आहेत, तो व्हिडिओ नक्की पहा. सध्यासाठी इथेच थांबूयात. पाहत राहा Paisapani.